आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न होत आहे.
झोपला काय? असं बरोबर.
मोबाईल.
आपल्या या संत ज्ञानेश्वर विद्यालय तसेच माऊली वारकरी गुरुकुल आश्रम दरवर्षी प्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनाचा हा सोहळा आनंदाने पार पडत आहोत. पंधरा ऑगस्ट म्हटलं आपल्या भारतीयांसाठी एक आनंदाचा क्षण. गुलामगिरीतून स्वतंत्रता प्राप्त झाली, पण एवढी सहजासहजी प्राप्त झाली नाही जेवढी आपण म्हणतो तेवढी. अनेक लोकांचे बलिदान या भारत मातेसाठी झालेले आहे. काय शिकायचंय पंधरा ऑगस्ट पासून? काय शिकायचंय स्वातंत्र्य दिनापासून? काय आदर्श घ्यायचा आहे स्वातंत्र्य दिनाचा? काय सकाळपासून फक्त उठायचं, कपडे घालायचे, झेंडा फडकायचा, झालं, एवढ्यावर नाही आहे. तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बघा, सकाळी सकाळी सुंदर असं संदीप महाराजांनी गीत लावलेलं होतं, जरा याद करो की पुढे हा काय हा जो शहीद हुए हैं उनकी, हे मेरे वतन के लोगों नंतरचा काय शब्द आहे? जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. डोळ्यामध्ये पाणी येऊ द्या म्हणजे काय, नाटक करा असं त्याचा शब्दाचा अर्थ नाही आहे. देशाविषयी समर्पण भावना तुमच्या अंतःकरणात आली, देशाविषयी कृतज्ञता, जे ज्यांनी बलिदान केलंय त्यांच्याविषयी कृतज्ञता तुमच्या अंतःकरणात आली, या भारत मातेसाठी, या भूमातेसाठी अनेक जणांनी आपल्या शरीरावरती गोळ्या आलेल्या झेलल्या गेल्या. अरे त्या शब्दामध्ये, त्या गीतामध्ये अशी ताकद आहे की आपोआप डोळ्यात पाणी येत आहे. जब देश में थे दिवाली, पुढे काय, वो खेल रहे थे, जब हम बैठे तो घरों में वो झेल रहे थे गोली. हा, असं आहे. मग तुम्हाला त्या दिवसाची आठवण. आज काय करायचंय, एक संकल्प करायचा आहे. मी माझ्या देशासाठी, माझ्या भारत मातेसाठी मी माझं जीवन समर्पण करण्याची. आजकाल काय झालं, देशासाठी, आपल्या भूमातेसाठी कोणीच काम करायला तयार नाही. प्रत्येकाला फक्त स्वतःचा स्वार्थ, प्रपंच, संसार, प्रॉपर्टी, संपत्ती एवढ्यामध्ये मग्न झाले आहेत. या भारताचं काय होईल, या देशाचं काय होईल, या भारत मातेचं काय होईल. पण हे केव्हा आठवतं माहितीये? जेव्हा परत देश पारतंत्र्यात जाईल आणि ज्यावेळेस अत्याचार, अनाचार आणि लोकांच्या बाहेरच्या देशवासियांच्या गुलामीमध्ये राहाल, त्यावेळेस त्यांचे बंधन आल्यावर आपल्याला कळेल की त्या लोकांनी का आपल्यासाठी कुर्बानी दिली असेल. आणि त्याचं स्मरण आपल्याकडे राहावं, आठवण त्याची राहावी. एक संकल्प करायचा आहे सर्वांनी आज, भारत माझा, सारे भारतीय माझ्या देशावर, कोणावर, देशावर प्रेम आहे. मग त्या देशासाठी पुढे बघा बरंचसं काही दिलंय, समृद्ध हा आणि पुढे हा पुढे त्या परंपरांचा पाईक म्हणजे काय? ए पात्रता. पाईक म्हणजे काय? सेवक. ती जी परंपरा लावून दिली भारत मातेसाठी, त्या परंपरेचा मी सेवक राहीन. माझ्या देशाविषयी माझ्या अंतःकरणात कायमस्वरूपी प्रेम राहील. ज्यांनी देशासाठी बलिदान केलंय त्यांच्यासाठी माझ्या अंतःकरणात कृतज्ञता भाव राहील. मी पण माझ्या देशासाठी कायमस्वरूपी माझं जीवन समर्पित करेल. अरे त्याचं तर नाव अजरामर आतापर्यंत राहिलंय, म्हणून आजही भगतसिंग असेल, आ नवे नवे राजगुरू असेल, हे अजरामर झालेले आहे. यांनी काय केलं?
देशासाठी प्राणपणाला लावले आणि म्हणून त्यांचं नाव आज अजरामर झालं. आपणही आपल्या देशासाठी कर्तव्य दक्ष राहावं, ही कृतज्ञता भाव आजच्या या दिवशी आपल्या अंतःकरणात यावा, म्हणून आजचा हा स्वतंत्रता दिवस आणि आनंदोत्सव एवढ्यासाठी. आता यामध्ये खरं जर बघितलं तर एकीकडे दुःख आहे, एकीकडे आनंद आहे. दुःख का? अरे आपल्यासाठी लाखो लोकांनी जीवदान बलिदान दिलंय, याच्यासाठी दुःख आहे. अरे ज्या झेंड्यासाकडे पाहून माझा झेंडा तिरंगा झेंडा लहरावा, माझा भारत स्वतंत्र व्हावा, एवढ्यासाठी जे रात्रंदिवस फिरत होते, दर्या खोऱ्यामध्ये फिरत होते, नवे नवे गोळ्या अंगावर आणलेल्या ते झेलत होते, ज्यावेळेस ते खाली पडले, धरतीवर पडले, भूमीवरती पडले, त्यावेळेस एक शेवटचं वाक्य आले होतं त्या गीतामध्ये बघा, खुश रहना देश वासियों, अब हम तो सफर करते हैं. आता आम्ही तर हा झेंडा फडकायला आता राहिलो नाही, राहणार नाहीये. स्वतंत्रताचा आनंद उत्सव करायला आता आम्ही राहणार नाहीये. परंतु आम्ही बलिदान जरी केलं असेल, पण माझे देशवासियांनो, तुम्ही तरी आता आनंदित राहा, एकमेकामध्ये मतभेद करू नका. अरे स्वतंत्र तुम्हाला करून दिलंय ना, आता तरी कमीत कमी भारतीय म्हणून चांगलं जीवन जगा. त्या भारत मातेचा अपमान करू नका. त्या भारत मातेसाठी समर्पण भावनाची समर्पकता भावना ही हृदयामध्ये ठेवा आणि आपतो मग आम्ही चाललोय ही अपेक्षा हा असं करून त्यांनी आपलं जीवन समर्पण केलंय. माझी तुम्हालाही सर्वांना सांगणं आहे की या दिवशी त्यांचंही बलिदानाचं समर्पण भावना आपल्या अंतःकरणात दुःखमय आहे, परंतु त्यांनी आज भारत मातेला नवे नवे आपल्या या देशाला नवे नवे तुम्हा आम्हा सर्वांना देशाच्या नागरिकांना स्वतंत्र मिळवून दिलं, म्हणून तो एक आनंद आहे. आणि त्या आनंदाच्या क्षणी आज आपल्या सर्व शिक्षक असेल, शाळेचे मुख्याध्यापक असेल, नवे नवे सर्व शिक्षिका असेल, कर्मचारी मंडळी असेल, आदरणीय आप्पा असेल, आदरणीय आपल्या संस्थेचे कोषाध्यक्ष ज्यांच्याकरवी संस्थेला भरभराटीचं काम सुरुवात झालं आमचे राऊत मामा असेल, आदरणीय दरवर्षी ज्यांचं तुम्हाला या स्वातंत्र्य दिनानिमित्त खाऊ असतो, चॉकलेट असेल, काही असेल, असे असणारे आमचे माळीदादा असेल, आमचे सर आहेत आणि वारकरी पुस्तकमधले सर्व मंडळी, सर्वांना तुम्हाला सहित सर्वांना पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद महाराज.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.